ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या भारतीय वीर सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यासाठी आज दिनांक 23 मे 2025 रोजी bhokardan येथे माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री श्री संजय सावकारे, पंचायत राज्य समितीचे अध्यक्ष आमदार संतोष पाटील दानवे, भाजपा जालना ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण कुचे, जालना महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. सदर तिरंगा पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून काढण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना देत महात्मा फुले चौकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये पदयात्रेचे सभेमध्ये रूपांतरण झाले. यावेळी बोलताना राज्याचे मंत्री श्री संजय सावकारे म्हणाले की, पहलगाम येथे दहशतवाद्यांनी 26 निरपराध नागरिकांना धर्म विचारून त्यांची पत्नी व मुलादेखत निर्घृण हत्या केली. हा देशाचा सार्वभौमत्वावर केलेला हल्ला समजून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कठोर भूमिका घेऊन पाकिस्तानवर कारवाई करण्याच्या सूचना सैन्य दलाला दिल्या. या हल्ल्यामध्ये इतर निरपराध लोकांचा बळी जाणार नाही याविषयी काळजी घेऊन हल्ला करण्याचे आदेश दिले. सदर 22 मिनिटाच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळ आपल्या सैन्याने उद्ध्वस्त केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, भारताच्या निरपराध नागरिकावर आज जर आता कोणी हल्ला करणार असेल तर त्यास सडेतोड उत्तर देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सैन्याला पूर्णपणे मुभा दिलेली आहे. कुठल्याही दहशतवादाला किंवा अणुबॉम्बांच्या दबावाला बळी न पडता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाखाली आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाचे व स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी भारतीय सैन्य दल समर्थ समर्थ आहे. भारताकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर त्यास सडेतोड उत्तर देण्यात येईल. हा संदेश ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगाला दिला आहे, असेही ते म्हणाले. यावेळी बोलताना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आम्हाला नेहमी असे सांगणे होते की आपला इतिहास आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असला पाहिजे. पाकिस्तानची भारतासोबत युद्ध करण्याची कुठलीही क्षमता नसताना पाकिस्तान हा वारंवार आपल्याशी युद्ध करण्याचा प्रयत्न करतो. याचे मुख्य कारण म्हणजे काश्मीर आणि काश्मीरचा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. पुढे बोलताना ते म्हणाले की, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले, पण आपल्या मराठवाड्या एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळाले, कारण आपल्या निजाम इस्टेटमध्ये होतो.